नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. 13 जुलैला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. या दौऱ्यामधले प्रधानमंत्री मुलुंड गोरेगाव या जोड रस्त्यातल्या एका बोगद्याचं भूमिपूजन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करणार आहेत. संध्याकाळी, शनिवारी संध्याकाळी 5 वाजता गोरेगावमधल्या नॅस्को सेंटर इथं हा कार्यक्रम होत आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा हा जो दौरा आहे ना, हा दौरा विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीची प्रचंड मोठी हार झाल्याच्या नंतर भाजपने विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने तयारी करायला सुरू केली. भारतीय जनता पार्टी विधानसभा निवडणुकीसाठी प्रत्येक पाऊल हे फुकून फुकून टाकते. कारण भाजपला जसं लोकसभेमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात फटका हा महाराष्ट्रामध्ये बसला बसला होता, तसं विधानसभेच्या निवडणुकीत नको आहे. कारण महाराष्ट्रातले विधानसभेचे निकाल हे भारतीय जनता पार्टीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण केंद्रातलं जे सरकार आहे, खास करून राज्यसभेमध्ये जर भारतीय जनता पार्टीला आपला आकडा जर मेंटेन ठेवायचा असेल तर त्यांना महाराष्ट्रामध्ये त्यांचं सत्ता येणं किंवा जास्तीचे आमदार निवडून येणं हे अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये जी विधानसभेची निवडणूक होते, त्या निवडणुकीचे संपूर्ण सूत्र दीनदयाल उपाध्याय मार्ग म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या मुख्यालयामधून हलत आहेत. भाजप महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या दृष्टीने अत्यंत काटेकोर प्लॅनिंग करते. मग त्यामध्ये महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टी निवडणुकीचे प्रभारी नेमण्यापासून, म्हणजे भूपेंद्र यादव यांना प्रभारी नेमलं आहे. भूपेंद्र यादव यांचा रेकॉर्ड हा 100% आहे. प्रभारी नेमण्यापासून उमेदवारी देण्यापर्यंत कास्ट कॉम्बिनेशन, मतदारसंघाचं सर्व नियोजन हे भारतीय जनता पार्टी यावेळेस दिल्लीतून होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा की ही निवडणूक, ही विधानसभेची निवडणूक, ही फक्त विधानसभेची निवडणूक नाही आहे, तर ही भारतीय जनता पार्टीचं पुढचं भविष्यातलं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. कारण भाजपाला कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातली सत्ता आपल्या हातून जाऊ द्यायची नाही आहे. जर भाजप जसं लोकसभेमध्ये महाराष्ट्रात त्यांचा पराभव झाला, तसा पराभव जर विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी झाला तर याचे परिणाम देशभरामध्ये होऊ शकतात. कारण लोकसभेत जरी तुमच्याकडे बहुमत असलं तरी तुम्हाला राज्यसभेमध्ये तुमचे जे खासदार आहेत तो आकडा तुम्हाला मेंटेन ठेवावा लागतो.
तुमचे जे बिलं असतात ते पास करण्यासाठी. ह्या वेळेची निवडणूक जी महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक होती, ती निवडणूक महाराष्ट्र विधानसभा भाजपच्या युनिटपेक्षा, जे महाराष्ट्र प्रदेश भाजपचं युनिट आहे त्याच्यापेक्षा ह्या निवडणुकीमधले जवळपास 90% जे निर्णय आहेत आणि 90% या निवडणुकीचं सर्व नियोजन आहे हे भारतीय जनता पार्टीचं केंद्रीय नेतृत्व करतंय. आणि त्यामुळं प्रधानमंत्रीचा हा दौरा जरी शासकीय कार्यक्रम असला तरी हा दौरा विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून गव्हर्नमेंटनी किंवा भारतीय जनता पार्टीने आखला.